नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत घोडेगाव बाजारमध्ये आणि घोडेगाव बाजारमधील युवा उद्योजक कृष्णभाऊ यांनी ज्या काही म्हैस आणलेल्या आहेत त्याची आपण किंमत विचारू. कृष्णभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, किती आणल्या होत्या?
आज दोन आणल्यात.
दोन आणल्या होत्या. काय किंमत सांगितली या म्हशीची?
ची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. दूध क्षमता किती भाऊ?
बारा लिटर तेरा.
बारा लिटर शो- दूध क्षमता आहे का? व्यवहारला आलो कमी जादा होईन का? भाऊ ओढून दाखव बरं मागं. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड खात्रीशीर दूध क्षमतेची म्हैस आज कृष्ण भाऊ यांच्याकडे विक्रीसाठी आलेली. तर ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर दुधाच्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी कृष्ण भाऊशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त दुधाच्या म्हशी खरेदी करा. भाऊ, अं, शेतकरी आले तर तुमच्याकडे खरेदी विक्री होई होईल ना व्यवस्थित खात्रीशीर? शेतकरी मित्रांनो पाहू शकता, युवा उद्योजक आहेत कृष्ण भाऊ आणि घोडेगाव बाजारमध्ये एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करून देतात. तर ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर जास्तीत जास्त खात्रीशीर म्हशी खरेदी करा.